नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपल्या अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, दुपारी एक वाजता आपला संवाद होत असतो, पण तो वेगळ्या माध्यमातून होत असतो. बरेच दिवस अशी इच्छा होती की आपल्याशी मला स्वतः समोरासमोर संवाद साधायचा होता. ती वेळ आज, तो योग आज आलेला आहे. याचे कारण असे झालेले आहे की मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. ती गोष्ट म्हणजे राजहंसाची. आता राजहंस हा असा पक्षी आहे जो दूध आणि पाणी ह्या दोघांना अलग अलग करून, वेगवेगळं करून तो ते दूध प्राशन करत असतो. म्हणजे बघा ना, दुधामध्ये जर का पाण्याला मिश्रित केलं तर ते पाणी आणि दूध कोणतं हे आपल्याला ओळखता येत नाही. पण राजहंस हंस हा जगात असा एक पक्षी आहे जो ओळखतो की यातलं दूध कोणतं आणि पाणी कोणतं, आणि तो दूधच प्राशन करतो. तर आपल्यालाही तसंच राजहंसासारखं व्हायचं आहे. याचं कारण म्हणजे मी हे सांगण्याचं असं कारण आहे की आता आपण वेगवेगळ्या लेखकांच्या, साहित्यिकांच्या कथा कादंबऱ्या वाचतो, ऐकतो, त्याचं श्रवण करत असतो. पण कसं असतं ना, ते माझ्या बाबतीत पण तसंच होतं आणि आपल्या बाबतीत पण तसंच होतं की आपण ते ऐकतो, तेवढ्यापुरतं आपल्याला ते खूप छान वाटतं. पण ज्यावेळेस नंतर त्या त्या गोष्टीचा अवलंब करण्याची गरज आपल्याला निर्माण होते, त्यावेळेस ते आपण साफ विसरलेलो असतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण त्या गोष्टी अवलंबत नाही. आता जे साहित्यिक आहेत त्यांनी आपल्या जीवनाचं सार त्या कादंबरीमध्ये टाकलेलं असतं किंवा जे पात्र त्यांनी कथेमधून आपल्यासमोर उलगडलेलं असतं, त्या पात्रामध्ये त्यांनी अनेक रंग भरलेले असतात. जे रंग पॉझिटिव्ह असतात, निगेटिव्ह असतात, पण आपण अगदी टिप कागदासारखं व्हावं लागतं. म्हणजे त्यातून काय चांगलं आहे हे आपण घेऊन त्याचा अवलंब आपण आपल्या जीवनामध्ये केलेला असावा आणि करावा अशी देखील माझी इच्छा आहे. त्यासाठीच हा एक नवीन उपक्रम मी चालू करत आहे. तर माझ्या वाचनाला आपण जो प्रतिसाद देता, जो आशीर्वाद देता, जे प्रेम देता, जो लोभ दाखवता, त्या बाबतीत मी तुमची खूप आभारी आहे. आणि हा जो उपक्रम आहे जो मी राबवणार आहे त्या बाबतीतही आपला आशीर्वाद राहावा हीच नम्र इच्छा आहे. तर उपक्रम असा आहे की आपण ज्या कथा कादंबऱ्या वाचतो तर त्याचे विश्लेषण अगदी माझ्या तोडक्या मोडक्या शब्दांमध्ये मी आपल्यासमोर सादर करणार आहे. त्याचा वापर असा करायचा आहे आपल्याला की आपल्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये आपण तो एका वेगळ्या पद्धतीने वापरला पाहिजे किंवा आपल्या जीवनामध्ये जगताना अनेक समस्या निर्माण होत असतात, त्या समस्यांवर मात करण्यासाठी त्या अनुभवांचा आपल्याला वापर होऊ शकतो, त्याचा उपयोग आपल्याला करता येऊ शकतो. तसं पाहिलं गेलं तर आपण खूप जाणते आहात, सुज्ञ आहात, हे आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं यावरून मला लक्षात आलेलंच आहे. तर पण कसं असतं ना, जाणतेपणाला, सुज्ञपणाला एक समजूतदारीची किंवा एक समजदारीची झालर असावी लागते. आणि आपली जी नवीन पिढी आहे त्या लोकांनासुद्धा समजले पाहिजे की हे जी कथा आहे किंवा या कादंबऱ्या आहेत यातून या लेखकांना, साहित्यिकांना काय सांगायचे आहे, आपल्याला काय संदेश द्यायचा आहे, ते देखील त्यांना सांगता आले पाहिजे किंवा समजता आले पाहिजे. तर त्यासाठी हा जो उपक्रम मी राबवत आहे, म्हणजे ज्या आपल्या कथा आहेत, कदाम कादंबऱ्या आहेत, त्याचं विश्लेषण मी अगदी तोडक्या मोडक्या शब्दात, अगदी खारीचा वाटा म्हणून ते आपल्यासमोर मांडणार आहे. तर त्याला आपण साथ द्यावीत, त्याला आपला आशीर्वाद द्यावात, ही आपल्याकडे नम्र विनंती आहे. धन्यवाद.